नमस्कार मित्रांनो, आपण एक शेतकऱ्यांविषयी माहिती बघणार आहोत की आफ्रिकन म्हैस कशा प्रकारची असते आणि तिची गुणवत्ता कशा प्रकारे आहे, तर ते बघणार आहोत. तर हा एक म्हशीचा प्रकार आहे आणि असून एक मोठा उपाय सहारा आफ्रिकन गोवा वंश आणि आहे आणि सिनेरस कॅफर किंवा केफ म्हैस ही विशिष्ट उपप्रजाती असून ही दक्षिण आणि पूर्व आफ्रिकेत वाढणारी सर्वात मोठी प्रजाती आहे. सिनरस आणि कॅफर नानस आणि जंगली म्हैस ही सर्वात लहान उपप्रजाती आणि जी मध्य आणि पश्चिम आफ्रिकेच्या वनक्षेत्रात दिसून येते, तर ती सिनरस कॅफर बॅकिरेसर आणि पश्चिम आफ्रिकेत दिसून येत आहे. एसए आणि पूर्व आफ्रिकेतील सावनामध्ये आहे आणि प्रौढ आफ्रिकन म्हशीची शिंगे ही त्याची खास विशेषता आहे. त्याची शिंगे मुळाशी जड, रुंद आणि जोडलेल्या असतात. यामुळे डोक्याच्या वरच्या बाजूला एक हाडाची ढाल तयार होते. त्याला बॉस म्हणून संबोधले जाते. हा आफ्रिकन खंडातील सर्वात धोकादायक प्राणी म्हणून मोठ्या प्रमाणावर ओळखला जातो आणि एक अंदाजानुसार ते दरवर्षी 200 पेक्षा जास्त लोकांचे तोडून आणि शिंगाने मारून प्राण घेतात. आफ्रिकन म्हैस आणि पाळीव म्हैस याचा फारसा संबंध नसून ती फक्त इतर मोठ्या गोवंशाशी संबंधित आहे. आफ्रिकन म्हशीला त्याच्या आशियाई समकक्ष प्राण म्हशीच्या विपरीत कधीही पाळीव करण्यात आले नाही. याचे कारण कदाचित त्यांचा जंगली स्वभाव असू शकतो आणि प्रौढ आफ्रिकन म्हशीच्या नैसर्गिक भक्षकांमध्ये सिंह, तरस आणि मोठ्या मगरीचा समावेश होतो. तर आफ्रिकन म्हैस ही शरीराने अतिशय मजबूत प्रजाती आहे. त्याचे खांद्याची वय 1.0 ते 1.7 मीटर आहे आणि असाच त्याचं पर्यंत असून त्याची डोके आणि शरीर लांबी 1.7 ते 3.4 मीटर असून ते तर शेपटी 7 ते 110 सेंटीमीटर राहते आणि आणि नंतरच इथपर्यंत लांब असून ते इतर मोठ्या बोव्हिडसच्या तुलनेने त्याचे शरीर पण धष्टपुष्ट असून शरीराची लांबी जंगली पण म्हशीपेक्षा जास्त असू शकते. लहान परंतु जड प्राणी असल्याने परिणामी तुलनेने उंची कमी असते. केप म्हशीचे वजन 425 ते 870 किलो असते आणि सामान्य मादीपेक्षा मोठे नर रेडे जास्त वजनदार असतात, तर ते तुलनेने आफ्रिकन जंगली म्हशी 250 ते 450 किलो ते असते आणि आकाराने फक्त अर्ध असतात. तर त्याचे डोके आकाराने छोटे असून बॉकलाईनच्या खालच्या पातळीवर असते. म्हशीचे पुढचे सूर मागील खुरप्यापेक्षा जास्त रुंद असतात. शरीराच्या पुढच्या भागाच्या वजनाला अर्धा देण्याची गरज असते, कारण तिचे शरीराचा पुढचा भाग मागच्या भागापेक्षा जड आणि अधिक शक्तिशाली असते. असंही. आणि सावना प्रकारच्या म्हशीच्या कातडीचा रंग वयानुसार काळा, पिवळा, गडद आणि तपकिरी असतो. प्रौढ नराच्या डोळ्याभोवती आणि चेहऱ्याच्या अनेकदा पुढारी वर्तुळे दिसून येतात आणि तर म्हशीच्या कातडीस जास्त लाल रंग असते. वन प्रकारित म्हशी 3-40 लहान, तंबाखू तपकिरी रंगाचा, कानाभोवती जास्त केस वाढल्याने अधिक मागे व किंचित वर वळलेल्या शिंगासह असतात. दोन प्रकारचे वासरांना लाल फर असतो. म्हैस हा एक वन्य गुरांचा प्रकार आहे आणि ज्यात खऱ्या म्हशीच्या विविध प्रजातींचा समावेश होतो. या प्रजातीत आफ्रिकन म्हैस, अनोया आणि जंगली म्हैस आणि पण म्हैस यांचा समावेश होतो. पण म्हैस हा भारतात आढळणारा म्हशीचा मुख्य प्रकार असून हिला भारतीय म्हैस असे देखील म्हणतात. म्हैस हा प्राणी काळ्या, गडद राखाडी आणि किंवा करड्या रंगाचा असू शकतो. तसेच हा पाळीव आणि जंगली अशा दोन्ही डुंबरणारा किंवा दलदलीत खोळणारा असू शकतो. हे दुधाळ जनावर असून यातील नर प्राण्याला रेडा तर मादीस म्हैस म्हणतात. अशा प्रकारे आपण म्हशीची माहिती बघितली आणि ते दूध किती देतात तेही आपण बघणार आहोत. तर ते आपण समोरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्या कीर्तन सोहळा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.